तर सर, शेतकरी पावसाला कंटाळलेला आहे आणि शेतकरी मला कमेंट फोन करत होते की काय पुढील कंडिशन राहणार. तर सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये अपडेट द्यावी सर.
हे आत्ताचा पुढचा अंदाज असा आहे की आजपासून पावसाचा जोर बऱ्याच अंशाने कमी होणार आहे आणि बऱ्याच ठिकाणी आता सूर्यदर्शन पण होईल, म्हणजे उघडीप असेल बऱ्याच भागामध्ये आणि पाऊस जसं स्थानिक वातावरण तयार होईल तसा पाऊस पडणार आहे.
हां हां हां. हो. हां हां. हां.
म्हणजे पाऊस संपलेला नाही, पाऊस उघडलेला नाही आहे, ठिकठिकाणी पाऊस पडत राहणार आहे.
हां.
परंतु त्याचं जे काही अतिवृष्टीची तीव्रता होती ती आता बऱ्याच भागातून कमी होईल आणि पावसाचा अजून जवळपास पंचवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस ठिकठिकाणी पडत राहील भाग बदलत.
हो. हां हां हां. हां. हो.
त्यानंतर सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस पाऊस कमी होणार आहे, एकदम पूर्णपणे पाऊस महाराष्ट्रात उघडेल.
हां हां. हां.
परंतु एकोणतीस तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होणार आहे आणि जर ते तीव्र होऊन छत्तीसगड, मध्य प्रदेशकडे सरकण्याची प्राथमिक शक्यता आहे.
हं. हां हां हां. हो. हो.
परंतु तोपर्यंत मान्सूनचा परतीचा प्रवास बराच झालेला असल्यामुळे राजस्थान आणि मध्य प्रदेशच्या पश्चिमी भागामध्ये कोरडे वारे असणार आहेत आणि ते त्याला त्या बाजूने पुढे जायला देणार नाहीत आणि त्यामुळे ते टर्न होईल महाराष्ट्रावर.
हां. हो. हो. हं. हं, हं, हं.
आणि महाराष्ट्रावर जर ते टर्न झालं आणि त्याची तीव्रता जर असेल आणि अरबी समुद्रातून जर त्याला वारे मिळाले तर महाराष्ट्रामध्ये एकोणतीस, तीस आणि एक ऑक्टोबर असे तीन दिवस अतिवृष्टी राहील
हो. हं. हां. हां, हां, हां.
आणि ती अतिवृष्टी भयावह असणार आहे.
हो, आता सर हं.
त्यामुळे ही ही शक्यता आहे.
हां.
अजून याच्या अपडेट्स तयार व्हायच्या आहेत, हा पुढचा अंदाज आहे.
हो. हो.
परंतु तोपर्यंत म्हणजे अठ्ठावीस तारखेपर्यंत म्हणजे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस महाराष्ट्रातला पूर्ण पाऊस उघडणार आहे.
हं. हां.
त्याच्यानंतर तोपर्यंत महाराष्ट्राच्या उत्तरेपर्यंत मान्सूनच्या परतीचा प्रवास पण झालेला असणार आहे.
हो.
म्हणजे महारा राजस्थान, मध्य प्रदेश, संपूर्ण उत्तर भारत आणि गुजरात याच्यातून पाऊस संपलेला असेल.
हां. हां, हां.
मात्र महाराष्ट्रामध्ये पाऊस जास्त काळ राहणार आहे.
हं.
ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात देखील महाराष्ट्रात पाऊस होणार आहे.
हं.
त्याच्यामुळे महाराष्ट्रातला पाऊस लवकर उघडत नाही आहे हे शेतकऱ्यांनी पहिले लक्षात घेतलं पाहिजे.
हं, हं. हो, बरोबर आहे सर.
आता जशी जशी उघडीप मिळेल, म्हणजे आता काहींचं सोयाबीन हे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसच्या दरम्यान जर काढायला आलं असेल तर तातडीने काढून घ्यायचं, कारण त्यानंतरची अतिवृष्टी काहीही शिल्लक ठेवणार नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस तो येऊ शकतो.
हं. हो. हं, हं, हं. हां. हो, हो, बरोबर आहे.
म्हणजे त्याची अजून निश्चित अशा प्रकारचा अंदाज नाही आहे, अनिश्चित आहे, परंतु तो होण्याची शक्यता तशी नव्वद टक्के आहे.
हो, हो. हो, हो, बरोबर आहे सर.
हां, त्याच्यामुळे आपल्याला खबरदारी घेतली पाहिजे.
आत हो. आता सर, मी काल तुमचा व्हिडिओ बघितला होता रात्रीचा.
हां,
तर त्यामध्ये तुम्ही सांगितलं की हे जो पाऊस आहे तर पंजाबमध्ये जे परिस्थिती झाली त्या परिस्थितीसारखी परिस्थिती राहणार महाराष्ट्रामध्ये.
हो हो,
परंतु ते आता पुढचा अंदाज आहे, तर ते आता शेतकऱ्यांना आतापासून देणे तुम्ही म्हटलेलं आहे की त्या व्हिडिओमध्ये योग्य नाही बुवा.
नाही, कसं असतं, पुढचा अंदाज हा बदलत असतो,
म्हणजे असा अंदाज. हो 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 बरोबर आहे.
पण त्याची शक्य म्हणजे जर ते आलं महाराष्ट्रामध्ये तर फार मोठं नुकसान करणार आहे.
हो हो बरोबर आहे.
त्यामुळे आपण अलर्ट असलं पाहिजे, त्याच्यासाठी प्रिपेअर असलं पाहिजे.
हो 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 बरोबर आहे.
त्याच्यासाठी मग आपण काय म्हणू, आता पाऊस उघडला, आता काय सोयाबीन आरामात काढता येईल, असं नाही चालणार.
हो हो बरोबर आहे.
तर तिथे तुम्हाला जी काही पंचवीस तारखेनंतर अठ्ठावीस तारखेपर्यंत तीन दिवसाची उघडीप मिळणार आहे, त्या काळात शेतीची कामं उरकवणं अतिशय आवश्यक असणार आहे.
हो बरोबर आहे.
तरच पीक ताब्यात येईल, अन्यथा पिकाचं नुकसान होणार आहे.
हां हां हां
आणि आता इथून पुढचं हवामान सारखं तातडीने बदलत राहणार आहे, त्यामुळे दररोजची अपडेट देखील शेतकऱ्यांनी बघितली पाहिजे.
हां हां हो बरोबर आहे सर. तर सर आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न पडलेला होता, कारण की आता बरेच दिवस झाले पाऊस सुरू आहे. तर काही शेतकरी असे म्हणत होते की थंडी यावर्षी कशी राहणार, म्हणजे कमी प्रमाणात राहणार की जास्त प्रमाणात राहणार?
हो, यावर्षी ना तात्पुरता आता कसं असतं, मान्सून संपल्यावर लानिना जरी आला तरी देखील त्याचा पावसावर फार परिणाम होत नाही, परंतु थंडीवर परिणाम होतो.
हो. हं, हं, हं. हां हां.
आणि आता पुढचं कालावधी एक हलका लानिना कंडिशनकडे सरकत असल्यामुळे थंडी यावर्षी खूप राहणार.
हो. हां हां हां. मग सर यंदा हो बरोबर आहे.
पाऊस जास्त झालेला आहे आणि त्यामुळे थंडी जास्त राहील.
मग सर यंदा रब्बी पिकासाठी थोडंसं लेट होणार का काम? समजा जे शेतकरी आता रब्बी पिकं पेरतात तर मग त्यां हं.
कसं असतं, थंडीची गोष्ट सांगतो तुम्हाला.
हो.
थंडी जेव्हा जास्त असतं तेव्हा पीक चांगलं येतं, कारण गहू असेल, हरभरा असेल किंवा तत्सम जी काही पिकं असतात रब्बीची, ती थंडीवर अवलंबून असतात.
हं, हं, हं. हो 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 बरोबर आहे.
म्हणजे पाऊस कमी आला तरी चालेल, परंतु थंडी चांगली असावी लागते आणि त्यामुळे थंडीशी संबंधित असलेली पिकं असल्यामुळे ती चांगली येतील.
हो हो बरोबर आहे. हं.
आता फक्त थंडीची लाट आली, अति थंडी पडली तर मात्र पिकं करपतात.
हो. हो बरोबर आहे.
म्हणजे उन्हाने पीक करप जशी करपतात तशी थंडीने सुद्धा करपतात, परंतु तेवढी थंडी सर्व महाराष्ट्रात असत नाही.
हो हो हो.
त्यामुळे थंडीचं प्रमाण हे अधिक राहील, परंतु फार नुकसानकारक राहील असं नाही.
हं. बरोबर आहे सर. तर सर उद्याची आणि परवाची कंडिशन काय राहणार समजा पावसाची?
अजूनही पाऊस चालू आहे, ठिकठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस पडत राहणार आहे, पण ते स्थानिक वातावरण आहे, म्हणजे जिथे पोषक वातावरण त्याला तयार होईल तिथे तो पडणार आहे.
हं. हो.
कारण अजूनही महाराष्ट्रावर कमी दाबाचं क्षेत्र हे जवळपास एक हजार चार हेक्टापास्कलचं आहे आणि त्यामुळे अजूनही पावसाची निर्मिती, ढगांची निर्मिती आणि दोन्ही समुद्रातून खेचलेले बाष्प, त्यामुळे पावसाला अनुकूल वातावरण आहे अजून महाराष्ट्रामध्ये.
हां हां. हं. हो. हो. हो हो बरोबर आहे. तर सर हं.
परंतु अतिवृष्टी या आठवड्याभरात होणार नाही आता.
आठवड्याभरात नाही होणार नाही समजा या येणाऱ्या.
ह्या आठवड्या ह्या आठवड्यात अतिवृष्टीचं प्रमाण कमी होईल, परंतु ठराविक ठिकाणी काही ठिकाणी मोठा पाऊस होऊ शकतो, परंतु त्याचं प्रमाण हे कमी क्षेत्रात असेल.
हो. हां. हां हां हां.
आणि सर आता समजा पंचवीस तारखेपर्यंत मग शेत पंचवीस तारखेपासून शेतकऱ्यांना उघडीप भेटणार अठ्ठावीस तारखेपर्यंत.
हो,
मग त्यामध्ये ते शेतकऱ्यांनी कामे करून घ्यायला पाहिजे किंवा कोणाची सोयाबीन काढायला आली असेल.
अशी एक अपेक्षा आहे, पण कसं आहे, हवामान बदलतंय, सातत्याने हवामान बदलतंय, त्यामुळे यदाकदाचित मी आज आत्ता सांगत असलेलं हवामान पण बदलेल.
हो. हो.
कारण आपण जेव्हा फार पुढचा आठ दहा दिवसापुढचा अंदाज सांगतो तेव्हा त्यात बदल होण्याची शक्यता असते, त्यामुळे ती पण बाब लक्षात घेतली पाहिजे शेतकऱ्यांनी.
बरोबर आहे. हो हो. हो. आणि शेतकऱ्यांनी दररोज तुमचे व्हिडिओ पाहायला पाहिजे, कारण की तुम्ही सकाळ संध्याकाळ अपडेट देता शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलच्या माध्यमातून.
हो, शेती माझी प्रयोगशाळेच्या माध्यमातून आपण दररोज अपडेट देतो. ती अपडेट जर बघितली तर नेमकी हवामानात काय बदल होत आहे ते त्यांना कळेल.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे सर. तर सर एक माझ्या मनामध्ये एक प्रश्न पडलेला आहे की जे पुढचा आहे महिना, समजा ऑक्टोबर महिना, तर त्या महिन्यामध्ये काय परिस्थिती राहणार समजा?
ऑक्टोबरचे पहिले दोन आठवडे तसे पावसाळीच आहेत, परंतु तो पाऊस वादळी स्वरूपाचा आहे.
हां हां.
म्हणजे चक्रीवादळ म्हणा किंवा कारण आता एम जी ओ सक्रिय होणार आहे आणि एम जी ओ हा असा घटक आहे की जो समुद्राचं तापमान जे आहे म्हणजे आयोडीशी संबंधित असल्यासारखाच आहे तो, कारण कर्कवृत्ताच्या आजूबाजूने जे काही बदल होतात हवामानामध्ये त्याच्या संदर्भातला तो असतो.
वादळी स्वरूपात. हो हो. हो. हो हो. बरोबर.
आणि मग थोडक्यामध्ये काय होतं की या ठिकाणी सुद्धा पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता असते आणि वादळी पाऊस निर्माण होण्यासाठी अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात वातावरण पोषक बनतं, त्यामुळे या काळात थोडं वादळी पावसाची शक्यता राहणार.
हां हां हां. हो. हां हां हां. तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
हो.